सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक चालू आहे. त्यासाठी तुम्ही वाडेगाव गटातनं तुम्ही पंचायत समितीसाठी उभं राहिला आहे आणि सध्या बामणी गावामध्ये प्रचार सुरू आहे. इथल्या मतदारांचं काय तुम्हाला वाटतंय आणि मतदारांचे कशा प्रकारचे तुम्हाला प्रतिसाद आहे एवढं सांगा.
सांगोला तालुका विकास आघाडीतर्फे जवळा गटातून यशराजे सूर्यदीप ना हां, साळुंके पाटील उभे आहेत आणि वाडेगाव गणातून, वाडेगाव गण पंचायत समितीतून मी उभी आहे, वंदना भरत शेळके.
हां, सूर्यदीप.
आम्ही आता वाड्या वस्त्यांवर भरपूर घर होम टू होम प्रचार केला आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. आता आमचा हा पाचवा दिवस आहे बामणीमध्ये, तर आम्ही सकाळपासून बामणीमध्ये प्रचार करतोय, घरोघरी जाऊन सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय. खूप चांगला प्रतिसाद आहे आणि खूपच म्हणजे आम्हाला खूप आशा आहे की यावेळी आम्ही नक्कीच नारळाला निवडून आणू.
आता बामणी गावामधनं एक शिवसेनेचा उमेदवार उभा आहे तुमच्या विरोधात, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणणं?
हो, ती कोण बी असू दे, कोण
नाही नाही, <laughs> प्रत्येकाला हक्क आहे, ही लोकशाही आहे, कोणीही उभं राहू शकतं. मी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही की कोण उभं राहतं किंवा का उभं राहिला. ज्यांनी त्यांनी उभं राहू शकतो, लोकशाही असल्यामुळे कोणालाही तो हक्क आहे आणि आम्हाला त्याचा काही फरक नाही पडणार आहे, कारण आम्हाला माहिती आहे जनता आमच्या पाठीशी आहे.
आता वाडेगाव गटात तुमचा अजेंडा काय असणार आहे?
अजेंडा माझा हाच आहे की यशराजे तरुण रक्त आहे. यशराजे म्हणजे युवांचं एक काय म्हणतात त्याला, स्फूर्ती असं आहे. आणि आम्ही गोरगरिबांच्या वाड्या वस्त्यावर गेलो, सगळीकडे गेलो आम्ही. जो काही प्रश्न आहे गोरगरिबांचा, जसं की पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा किंवा दवाखाने नाही आहेत, आरोग्यसेवा व्यवस्थित नाही कुठे कुठे, तर आणि वृद्ध, जास्त करून वृद्धांचे पण काही प्रॉब्लेम्स आहेत, तर ते आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. बचत गटाच्या महिला आहेत, त्यांना पण आणि ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांना पण आम्ही आर्थिक सक्षम करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. हाच आमचा अजेंडा आहे.
तर सध्या तुम्ही हळदी कुंकू कार्यक्रम तुम्ही सुरू केलेला आहे हळदी कुंकाचा, तुम्हाला कसं वाटतंय की महिलांना तुम्ही हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त तुम्ही त्यांना ते भेटता, तुमची गाठी भेट होती आहे, महिलांचं काय म्हणणं आहे तुमच्या संदर्भात एवढं सांगा.
महिला उत्स्फूर्तपणे मला पाठिंबा देत आहेत, आशीर्वाद देत आहेत. वृद्ध महिला असो, तरुण मुली असो किंवा स्त्रिया असो, हाऊसवाईफ असो, नोकर चाकरी करणारे असो, सगळ्यांचा खूप आशीर्वाद आहे आणि सगळ्यांचं मत आहे की नारायणी यावं, नारळाला खूप भरघोस मतं मिळावी.
आता काय विचाराय गरज नाही, 100% बसलेले आहेत.
यशदादांचा विषय तुम्हाला काय वाटतंय, बामणी गटातनं यशदादांना काय होईल?
ॲक्च्युली मी यश आम्ही आमची त्या दिवशी कॉर्नर सभा झाली, त्या कॉर्नर सभेला यश राजे पण होते. त्या सभेला पण आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि तरुण वर्ग जो आहे ना, तो तरुण वर्ग यशराजांच्या पाठीशी आहे असं मला वाटतं.
सध्या वाडेगाव गटातनं आपल्या साव्यामधून वंदनाताई उभं राहिलेले आहेत, तुम्हाला कसं वाटतंय? आणि तुम्ही सध्या हळदी कार्यक्रमासाठी प्रचारासाठी सोबत आलेला आहेत, सध्या प्रचार तुमचा सुरू आहे, तुम्हाला असं काय वाटतंय मग थोडं आम्हाला मीडियाला थोडं सांगा.
थोडक्या शब्दात
हां.
वंदनाताई शेळके ह्या म्हणजे जन्मताच त्यांच्या म्हणजे काय म्हणतात त्या ह्याच्यामध्ये रक्तामध्ये जनसेवा हे तर आहेच आणि जेव्हा सासरी होऊन आले तेही तेच आहे.
रक्तामध्ये.
त्यामुळं नारळ हे चिन्ह त्यांच्यासाठी एकदम काय बोलतात योग्य आहे.
योग्य.
आणि आम्ही असं पूर्णपणे प्रयत्न म्हणजे जो आता जेवढं आम्ही 5 गावामध्ये फिरलो त्या गावामध्ये आम्हाला पूर्णपणे दोघंही उमेदवारांना खूप छान म्हणजे प्रतिसाद आहे.
प्रतिसाद.
ते विकासाचा नारळ वाढवू.
नारळा पाठीमागं तुम्ही सर्व महिला तुम्ही उभं राहिलेले आहेत, पण यश दादा तुम्हाला काय वाटतंय?
नक्की निवडून येणार.
नक्की निवडून येणार, कारण का एवढं त्यांचं म्हणजे काय बोलतात त्या काम आहे आणि एवढं मी त्यांच्याशी 5 दिवस फिरले, खूपच छान त्याचं म्हणजे बोलणं, त्यांचं ते म्हणजे प्रतिसाद देतो ते खूपच छान, त्याच्यामुळे ते
काम आहे.
म्हणजे आता सध्या जवळा गटामध्ये दादांना प्रसाद आहे, तसं सावे गावातून आणि बामणी गावातून त्यांना प्रसाद मिळेल का?
नक्कीच दोन. हो, यश खूप उत्स्फूर्त.
100%.
सध्या या ठिकाणी वंदनाताई शेळके मॅडम ह्या वाडेगाव गटातून उभा राहिलेले आहेत आणि ते या ठिकाणी तुमच्यासाठी प्रचारासाठी आले आहेत.
माहिती आहे.
हां, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मॅडम, तुम्ही काय सांगणार आहे?
काय नाही, 100% येणार आहेत आणि सगळ्यांचा प्रतिसाद आहे आणि ही आमची बिचुकली वस्ती आहे, 100% त्यांच्या पाठीमागं आहे.
बरं. हां. बरं. आणि सांगोला तालुका विकास आघाडीच्या मागं तुम्ही सर्व पूर्णपणे त्यांच्या मागं जाणार?
1000% आम्ही सगळे त्याच्या सहमत आहे.
बरं. तुमचा काय विषय होता, तुम्ही म्हणतात ती काय तर बोलत थोडं.
नाही, काय नाही, आमचं शेळके साहेबचं नातं लय जुनं आहे लहानपणापासून.
बरं. हां.
तर मग शेळके साहेब म्हणजे आमच्या घरातलं जायचं, आम्ही एका कुटुंबातलं आहे सारखं असल्यासारखं आहे, बरोबर?
हां.
काय अडचण नाही, आम्ही सहकार्य
मग फक्त शेळके साहेबांचं बघणार का यशराजांचं बी बघणार?
दोघांचे बघणार ना,
मग विकास आघाडीच्या बाजूने तुम्ही दोघांचं बी दोन फुले जाग्याला जातील.
दोघांचे बघणार. आता एकात आहे म्हटलं दोघांच बघायला लागते ना, मग काय एकाच आणून एकाच ठेवून चालतं का?
हा, त्याच सांगोला तालुका विकास आघाडी तुम्ही निवडून देणार का दुसरीकडे फुलेवरची टाकणार?
मी मी बामणीतला गेल्या वर्षाचा डेप्युटी सरपंच आहे.
हां.
शेळके साहेबाचं आमचं आबांचं पहिलं जुनं नातं आहे आणि आम्ही सगळी सहमत आहे आणि आमच्या बिचुली वस्तीसाठी काय सुद्धा त्यांच्याकडून
हां. मग मॅडम सोबत तुम्ही यशदादांना सुद्धा एक फुले तुमची मिळेल आणि दादांना तुम्ही गावात लीड द्यायचं काम तुम्ही करणार.
मिळेल 100%, 100%
आता गावातनं लीड किती मिळेल दादांना तुम्हाला वाटतंय?
असं सांगू शकत नाही, पण सगळ्यापेक्षा जास्त असं
बरं. सगळ्यापेक्षा जास्त यशदादांना लीड मिळेल. मॅडम तर काय त्यांचं
100% येणारच आहे, ते विषयच नाही.
हां,
मॅडम आमच्या गावातले आहेत, आमच्या आई ताई आहेत, त्यामुळे प्रश्नच नाही.
ठीक आहे.
ते पण लागतं.
सावेगावची माजी सरपंच आहे.
आता सध्या जवळा जिल्हा परिषद गट आणि वाडेगाव पंचायत समितीमध्ये निवडणूक लागलेली आहे आणि या संदर्भामध्ये जवळा जिल्हा परिषद गटासाठी यशराज साळुंके पाटील, सूर्यत्य साळुंके पाटील हे उभं राहिले आहेत. तसेच आपल्या सहाव्या गावातील एक प्रतिष्ठित महिला आहेत वंदनाताई शेळके, ते पण उभं राहिले आहेत. तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल एवढं सांगा.
मी पहिल्यांदा सावेगावच्या वंदनाताई शेळके, त्या माझ्या सासूबाई आहेत.
हां.
त्यांच्याबद्दल मी सांगायचं म्हटलं तर आज महिलांना खेड्यातल्या शहरातल्या महिला तर पुढं गेल्याच, पण गरज आहे खेड्यातल्या महिलांना पुढं जाण्याची. परंतु आजही त्यांना पिंजऱ्यातल्या पंख कापलेल्या पोपटासारखी आजही त्यांची अवस्था आहे आणि त्यांना खूप उंच भरारी घेण्याची खूप इच्छा आहे, पण त्यांना त्यांच्या पंखात बळ भरण्यासाठी कुणाची तरी म्हणजे पाठबळ पाहिजे असतं किंवा कुणाचा तरी पाठिंबा पाहिजे असतो. तर मी माझ्या सासूबाईंबद्दल मी पूर्ण विश्वासाने सांगेन की त्या महिलांना त्यांच्या पंखात बळ भरण्याचं ते नक्कीच काम करतील आणि महिलांना, बचत गटाच्या महिलांना किंवा इतर महिलांना त्यांना खरंच त्याचा फायदा होईल.
तुम्ही सावेगावच्या माजी सरपंच राहिलेला आहेत आणि तुम्ही गावामध्ये विकास केला आहे, तसाच विकास वाडेगाव गटामध्ये होईल का असं तुम्हाला वाटतंय का?
साहेब आले
हो, नक्कीच होईल.
बरं. त्या संदर्भात मॅडम तर आता ते मॅडमचं बोलणं झालं, मॅडमने सांगितलं की आम्ही महिला सक्षमीकरण वगैरे सगळं आम्ही विषय करणार आहे, पण आपला समाज काय ठिकाणी फुटल्यासारखं सध्या गावामध्ये चर्चा आहे, साव्यामध्ये किंवा असं बामणीमध्ये असो, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब आले, साहेब आले. तो माझी ओळख सांगायला किती विषय.
नाही, असं काही नाही, ही फक्त अफवा आहे.
मी जेवत होतो, मी म्हणलं बाहेर आलो म्हणून आलो.
महिला सबलीकरण, सक्षमीकरण करताना आम्ही सगळ्या समाज, गाव सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही काम करणार आहे, त्यामुळे असं काही दिसून येणार नाही.
दीपक आई आले, दीपकची आई आली, दीपक आपला ड्रायव्हर.
मॅडम, सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक चालू आहे. जवळा जिल्हा परिषद आणि वाडेगाव गटातनं आपल्या सध्या मॅडम उभं राहिले आहेत आणि जवळा जिल्हा परिषदसाठी यशराजे सूर्यादित्य साळुंखे पाटील उभं राहिले आहेत. तुम्हाला काय वाटतं असेल प्रचारासाठी तुम्ही इथं आलाय, तुम्हाला काय वाटतं सांगा त्यांच्याबद्दल, मॅडमबद्दल किंवा त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्ही सांगा थोडं.
सूर्यादित्य पाटील म्हणजे आमच्याच गावचे आहेत आणि ह्या वंदनाताई काय आता आमची ओळख झाली, पण आता आम्हाला पण त्यांचा सहवास लागणारच आहे. त्याच्यामुळं सगळ्या जनतेनं भरघोस मताने या दोघांना निवडून द्यावं आणि एक नवीन नेतृत्व तयार व्हावं असं आम्हाला वाटतंय. आणि आमच्या इथं म्हटलं तरी काकींचा आशीर्वाद, ताईंची साथ, आबांची साथ आणि जयमाला ताईंची साथ, परत चारुताईंची साथ, सगळ्यांची साथ आणि सगळ्यांचा वारसा घेऊन आमचे यशराजे उभा राहिलेत. यशराजे म्हणजे सूर्यादित्य पाटीलच आहेत. आम्ही त्यांचा प्रचार करतोय सध्या तरी सगळ्यांनी भरघोस मताने निवडून आणावं. आणि आबांनी आमच्या सांगोल तालुक्यातनं भरपूर कामं केलीत. महिलांना असं म्हणजे महिला सक्षमीकरण केले आबांनी. आम्ही असं कधीच चुलन मूल करणाऱ्या महिला आहे आम्ही सगळ्या. आणि बचत गट सुरू केला, बचत गटातनं आम्ही बाहेर पडलो, आमचा व्यवसाय सुरू केलं ताईने आबाने. आमचा व्यवसाय आता सध्या एवढं जोरात सुरू आहे की सांगायचं काम नाही. आम्ही रोज इकडे येतोय, पण आम्ही काहीतरी करून येतोय घरी. आम्हाला ऑर्डर असते सगळ्यांची. तरी सगळ्या महिलांनी सुद्धा असं घरातनं बाहेर पडून एक आपल्याला नवीन संधी भेटते, आपण पण काहीतरी करू शकतो. असं चूल आणि मूल करत न बसण्यापेक्षा बाहेर पडावं, काहीतरी आपण सुद्धा ह्याच्यातून प्रयत्न करून शिकू, हे मला वाटतंय. आणि सगळ्यांनी मतदान भरघोष करा आणि ह्या ताईंना, शेळकेताई आणि सूर्यादित्य पाटील यांना भरघोस मतानं मतदान करून निवडून आणूया, हेच मी सगळ्यांना विनंती करते. सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या.